घ्यायचं ऊन.
<laughs>
युगे अठ्ठावीस विटेवर उभा, काय केला बाबा पराक्रम.
हाँ हाँ हाँ, क्या बात है.
युगे अठ्ठावीस विटेवर उभा, काय केला बाबा पराक्रम.
विटेवरी उभा. हां.
पायाखाली आहे फुकटची वीट, पायाखाली आहे फुकटची वीट, मागे नाही पोट लेकरांचे.
बरं. हां हां हां.
पोळलीच नाही कधी महागाई, पोळलीच नाही कधी महागाई, रुक्मिणीचा नाही दवाखाना.
हं, हं, हं.
बिमतीला तुझ्या रोज टाळ कुठे, बिमतीला तुझ्या रोज टाळ कुठे, बडवे भामटे सोंगी ढोंगी.
हां. हां.
चल बघू थोडे खांदे गवत, चल बघू थोडे खांदे गवत, कर मशागत घामाघुमी.
हां.
झिजविला कारे कोणाचा उंबरा, झिजविला कारे कोणाचा उंबरा, शोधण्या लेकरा कामधंदा, करून या दाव लेकीचे लगीन.
हं. क्या बात है! करून या दाव.
लेकीचे लगीन.
हां.
आता लेकीचे लग्न करणं खूप सोपं झालंय, म्हणजे आता लेकींनाच हुंडा देऊन करून चालल्यात आमच्याकडे, पण त्यावेळी खूप अवघड परिस्थिती होती. करून या दाव लेकीचे लगीन, पोराचे शिक्षण सुखासुखी, गळफास घ्यावा असा मार्च एंड,
हं. असा मार्चिंग.
असा मार्च एंड, मार्च एंड माहीत आहे ना तुम्हाला?
हो.
म्हणजे गळफास घ्यावा असा मार्च एंड, साहेबाचे तोंड यमावानी,
<laughs> हां, क्या बात!
जमवून दाव अशी उलाढाल, जमवून दाव अशी उलाढाल, तेव्हा तुझी टाळ कुठे नमी, तेव्हा तुझी टाळ कुठे नमी.
क्या बात है! वाह वाह वाह! वाह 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 वाह!